नमस्कार मित्रांनो मित्रांनो लाडकी बहीण योजनेतील लाडक्या बहिणी तुम्ही जर पात्र असाल, तुम्ही जर हप्ता घेत असाल, तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी म्हणजे आजची जी बातमी आहे आता ई के वाय सी संदर्भात ई के वाय सीची जी तारीख आता जी आता शासनाने वाढवण्यात आलेली आहे, हे महत्त्वाचं पोस्टर इथं झळकत आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्यातील अनेक ठिकाणी आलेली नैसर्गिक आपत्ती इतर अडचणीमुळे अनेक लाडक्या बहिणीची के वाय सी पूर्ण करणे शक्य झाले नव्हते. त्यासाठी हा आनंदाची बातमी म्हणजे ई के वाय सी प्रक्रिया जी आहे मित्रांनो, आता अंतिम मुदत आता एकतीस डिसेंबर ही करण्यात आली आहे. कारण की मित्रांनो, ई के वाय सीची जी आता शेवटची तारीख होती जी अठरा नोव्हेंबर होती, आता ती आता एक्सटेंड करून सनी वाढवण्यात आली आहे. के वाय सी जी आहे मित्रांनो, आता अंतिम मुदत आता वाढवण्यात आली आणि एकतीस डिसेंबरची तारीख शेवटची असणारी. या संदर्भात तुम्ही जर आता के वाय सी केली तर योजनेला अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी पात्र भगिनींनी त्वरित ई के वाय सी करावी अशी मागणी शासनाकडून करण्यात येत आहे. विधवा, एकल, घटस्फोटित महिला तसेच ज्या महिलांचे वडील हयात नाहीत अशा महिलांसाठी आवश्यक ते बदल करून ई ई के वाय सी पूर्ण करण्याचे आवाहन हे आदित्य तटकरे जे आहे आपले महाराष्ट्र राज्याचे महिला व बालविकास मंत्री यांनी ही प महत्त्वाचं पोस्टर पोस्ट करून यांनी महत्त्वाची देण्यात आले आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी म्हणजे तुम्ही जर आतापर्यंत के वाय सी केली नसेल किंवा केली असेल तरी हा व्हिडिओ जो आहे स समोरच्या लाडक्या बहिणींना पाठवा, म्हणजे त्यांच्यासाठी आनंदाची बातमी म्हणजे आता एकतीस डिसेंबर ही शेवटची तारीख आता ई के वाय सी करण्यासाठी ही असणार आहे. ई के वाय सी कशी करायची या संदर्भात आपल्या चॅनलवरती अगोदरच व्हिडिओ अपलोड केला आहे, तिथून तुम्ही बघू शकता सोप्या पद्धतीने के वाय सी कशी करायची. ही महत्त्वाची बातमी आहे लाडक्या बहिणींनो तुमच्यासाठी. आणि असेच नवीन अपडेटसाठी चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाची अपडेट वेळोवेळी मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.